नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण हरितालिकेची पूजा कशी करायची, या पूजेचा मुहूर्त काय आहे, काय काय साहित्य लागणार आहे, त्याचबरोबर वाळूची शिवलिंग कशी तयार करायची ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे हरितालिका, म्हणजेच परवा. यावर्षीची हरितालिका खूपच शुभ आहे. त्याचं कारण असं आहे की या दिवशी चार योग एकत्र येत आहे, म्हणजे या दिवशी चार योग तयार होतात. पहिला योग गजकेशरी योग, दुसरा योग सर्वार्थ सिद्धी योग, तिसरा योग शोभन योग आणि पाचवा पंचमहापुरुष योग अशी चार योग एकत्र येत आहेत. त्यामुळंच दरवर्षीपेक्षा या वर्षीची हरितालिका खूपच शुभ मानली गेलेली आहे. आता ही हरितालिकेची पूजा शक्यतो सकाळी लवकरच करतात, पण सर्वांनाच सकाळी पूजा लवकर करणं शक्य होत नाही. त्यामुळं अगदी दिवसभर कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही पूजा केली तरी पण चालते. या व्रताची एकदा सुरुवात केली की ते नंतर हे व्रत सोडता येत नाही. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावं म्हणून करतात, तर अविवाहित मुली उत्तम वर मिळावा म्हणून करतात. हे व्रत देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केलं होतं. देवी पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये आपल्या सखींबरोबर केलं होतं. ह्या व्रताची एक छान कथासुद्धा आहे. हे व्रत करताना या दिवशी दिवसभर उपवास करून वाळूच्या शिवलिंगासह देवी पार्वतीची आणि तिच्या सखींची पूजा करतात. ही पूजा आपल्या घराच्या परिसरामध्ये बागेमध्ये पण करता येते, मंदिरामध्ये पण जाऊन करता येते आणि आपल्या घरी आपल्या देवघरासमोर जर जागा असेल तर तिथं पण ही पूजा करता येते. आपण या दिवशी उपवास कसा करावा ते बघू. हरितालिकेचा उपवास दिवसभर करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडतात. हा उपवास निरंकार पण करतात, फक्त पाणी पिऊन पण करतात किंवा नुसतं फळं खाऊनसुद्धा हा उपवास केला जातो. पण आता या धावपळीच्या जीवनामध्ये निरंकार उपवास करणं शक्य होणार नाही. हरितालिकेच्या उपवासाला दूध, फळं खाल्ली तरी पण चालतात. बऱ्याच ठिकाणी फळं खाऊन हा उपवास करतात. या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं करावं. ही उपवास करण्याची पद्धत किंवा पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागानुसार ही वेगवेगळी असू शकते. त्यामुळं ज्यांच्या त्यांच्या परंपरेनुसार या व्रताचा उपवास किंवा पूजा करावी. शेवटी श्रद्धेने आणि मनापासून केलेलं व्रत हे महत्त्वाचं असतं. शेवटी मनापासून केलेलं व्रत, पूजा हे महत्त्वाचं, मनाचे भाव महत्त्वाचे. दिवशी उपवासाचे पदार्थ पण खाऊ शकता, जसं की साबुदाणा, शेंगदाणे. पण या उपवासाला भगर चालत नाही, म्हणूनच या उपवासाला भगर खाऊ नये.
आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक भागानुसार या व्रताची पूजा करण्याची, उपवास करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. ह्या व्हिडिओमध्ये मी आमच्याकडे जशी पद्धत आहे, जशी पूजा करतात, उपवास करण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. या दिवशी उपवास करून दिवसभर महादेवाची पूजा आराधना करावी, नामजप करावा. आता आपण या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर बघा, आपल्याला लागणार आहे चौरंग किंवा पाट, पंचामृत, रांगोळी, हळदी, कुंकू, गंध, अक्षदा, फुलं, दुर्वा, अगरबत्ती, कापूर, निरांजन, फुलवातीसह वस्त्रमाळ, जानवे, सुपारी, फळं. पार्वती मातेसाठी एक ब्लाऊज पीस किंवा तुम्ही साडी पण घेऊ शकता. आणि ओटीचं सामान, ज्याच्यामध्ये गळसरी, बांगड्या, कुंकवाचा करंडा, वेणी, फणी, आरसा. तुमच्या आवडीनुसार यात तुम्ही अजूनही काही तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि पूजेसाठी सर्व आपण फुलं आणि पत्री पण महत्त्वाची, म्हणजे सर्व झाडांची पानं, त्याच्यामध्ये बेलपान अतिशय महत्त्वाचं, अशोकाची पानं, दुर्वा. या पूजेमध्ये पानांना खूप जास्त महत्त्व आहे, कारण देवी पार्वतीनं हे व्रत जंगलामध्ये केलं होतं आणि त्यावेळेस तिने पानं वाहिली होती पूजेसाठी. त्यामुळं फुलांबरोबर पानालासुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी पत्री अर्पण करा. आता हे झालं सगळं साहित्य. आता यात काही जर सांगायचं राहून गेलं असेल तर ते तुम्हाला जर माहीत असेल तर ते तुम्ही अवश्य घ्या. आता पूजा कशी करायची ते आता आपण बघू. हरितालिका हे व्रत भाद्रपद तृतीयेला केलं जातं. हे व्रत कुमारिका, विवाहित स्त्रिया, त्याचबरोबर विधवा स्त्रियासुद्धा हे व्रत करतात, कारण हे व्रत एकदा सुरू केलं का ते मध्ये सोडता येत नाही. या दिवशी सकाळी लवकर, म्हणजे शक्यतो जमलं तर ब्रह्ममुहूर्तावर उठावं. आपलं घर अंगण स्वच्छ करून स्वतः शुचिर्भूत व्हावं. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यावी. हरितालिका पूजेचा अतिशय शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा ते आठ पंचेचाळीस. ज्यांना या वेळेमध्ये पूजा करणं शक्य होईल त्यांनी जरूर करा. ज्यांना या वेळेमध्ये पूजा करणं शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरात कधीही पूजा करा. अगदी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे पाच ते साडेसात या वेळेमध्ये पूजा केली तरी पण चालेल. या पूजेसाठी प्रदोषकाळ हा सुद्धा अतिशय उत्तम काळ मानला जातो. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडं किंवा पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची आणि शिवलिंगाची जी जलधारा आहे ते उत्तरेकडे येईल अशा पद्धतीनं शिवलिंग तयार करायचं. शिवलिंग तयार करण्यासाठी वाळू स्वच्छ चाळून त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने ती धुवून घ्या.
ही वाळू धुण्यासाठी तुम्ही जे स्वच्छ पाणी वापरणार असाल त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजलसुद्धा टाका. आता शिवलिंग आणि इतर पूजा कशी मांडायची ते आता आपण बघू. पूजेसाठी एखादा पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर पांढरं शुभ्र वस्त्र अंथरून घ्या. त्यावर बारीक वाळूपासून शिवलिंग बनवा. शिवलिंगाच्या उजव्या बाजूला गणपतीची सुपारी मांडा किंवा असं वाळूचं शिवलिंग तयार केलं तरी पण चालेल. आता इथं मी तुम्हाला वाळूचं शिवलिंग तयार करून दाखवलं. त्यांच्या शेजारी आता हे तयार करत आहे हे गणपती बाप्पा, यांच्या शेजारी नंदी आणि त्या समोरच्या बाजूला पार्वती आणि तिची सखी. कारण ही पूजा पार्वतीने तिच्या सखींसोबत केली होती, त्याच्यामुळं पार्वती माता शेजारी सखी पण बनवा. ही सर्वच प्रतिका इथं मी तुम्हाला वाळूची बनवून दाखवत आहे. शक्यतो या हरितालिकेच्या पूजेमध्ये ही प्रतीकं वाळूचीच असतात, तरी पण ज्याच्या ज्याच्या प्रथेनुसार ती करावीत. पार्वती मातेनं जंगलामध्ये अरण्यात असंच वाळूचं मातीचं शिवलिंग बनवून झाडांच्या पत्रीचा म्हणजेच पानांचा अभिषेक करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं. म्हणूनच आपण त्याच परंपरेनुसार पूजा करत असतो. आता हे वाळूचं शिवलिंग तयार करून झालं. आता ही पंचोपचार पूजा कशी करायची हरितालिकेची ती आता आपण बघू. पूजेला सुरुवात करताना प्रथम गणपतींचं ध्यान करून गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करून घ्यायची. त्या अगोदर पूजेसाठी आपण जो दिवा घेतला आहे तो दीप प्रज्वलित करून घ्यायचा. आता आपलं वाळूचं शिवलिंग किंवा या प्रतीक वाळूची असल्यामुळं अभिषेक करताना पानानेच थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे किंवा फुलांनीसुद्धा थोडं थोडं पाणी शिंपडलं तरी पण चालेल. गणपतींची पूजा झाल्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची. प्रथम स्वच्छ पाण्याने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक किंवा दुधाने पण अभिषेक करू शकता. त्यानंतर पुन्हा स्वच्छ आणि शुद्ध पाण्याने अभिषेक. वाळूचं शिवलिंग असल्यामुळं अभिषेक करताना फुलाने किंवा पाण्याच्या साहाय्यानं थोडं थोडं पाणी शिंपडायचं. अभिषेक झाल्यानंतर भस्म, चंदन, वस्त्रमाळ शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर वस्त्रमाळीला हळदी कुंकू लावायचं नाही. त्याचबरोबर फुलं, बेलपान आणि इतरही पानं अर्पण करायची. तुमच्याकडं जी काही पानं फुलं असतील, उपलब्ध असतील ती अर्पण करा. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आणि नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर नंदींची पंचोपचार पूजा करून घ्यायची. त्यानंतर पार्वती मातेची आणि सखीची पूजा करून घ्यायची आणि ओटीचं सामान पार्वती मातेला अर्पण करायचं. संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर धूपदीप ओवाळायचा. त्यानंतर नैवेद्य, याच्यामध्ये फळाचे पदार्थ किंवा फळं पण तुम्ही दाखवू शकता. कथासंग्रह जर असेल तर कथा वाचा. त्यानंतर आरती करा. संपूर्ण पूजा आरती झाल्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणा. या पूजेमध्ये आपल्याकडून काही कमी होत असेल, काही जास्त होत असेल त्यासाठी क्षमा प्रार्थना करायची असते. आणि त्यानंतर तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती सेवा करून घ्या.
अशा प्रकारे ही पूजा पूर्ण होईल. आता ही उत्तर पूजा कशी करायची ते आता आपण बघू. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा संपूर्ण पूजेवर हळदी कुंकू अर्पण करायचं. शिवलिंगावर मात्र भस्म अर्पण करायचं. उत्तर पूजेच्या अक्षदा अर्पण करायच्या. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर स्वतः उपवास सोडायचा. अशा पद्धतीनं उत्तर पूजा पूर्ण करून होईल आणि उपवास पण सोडला जाईल. अशा प्रकारे मी तुम्हाला हरितालिकेची साधी सोपी पूजा कशी करायची ती संपूर्ण माहिती सांगितली. मी जशी पूजा करते तीच तुम्हाला सांगितली. वाळूचं शिवलिंग पण तयार करून दाखवलं. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.